मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजची माहिती ही फक्त कायद्यांच्या विद्यार्थ्यांसाठीच आहे. कायद्याचे जे शिक्षण घेत आहेत, जे कायदा शिकत आहेत, लॉचं शिक्षण घेत आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठीच ही माहिती आहे. तर मित्रांनो, कलम 86 BNSS म्हणजेच कलम 86 भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, यामध्ये हे नवीन कलम आलेले आहे. यापूर्वीच्या CrPCमध्ये अशा प्रकारचे कलम व अशा प्रकारची तरतूद व अशा प्रकारचा गुन्हा व अशा प्रकारची प्रक्रिया ही नमूद केलेली नव्हती. तर मित्रांनो, कलम 86 हे काय आहे आपण थोडक्यात पाहूया. तर मित्रांनो, कलम 86 हे identification and attachment of property of proclaim person, म्हणजेच अशा फरार व्यक्तीची ओळख तसेच अशा फरार व्यक्तीची जी मालमत्ता आहे ती जप्त करण्यासंदर्भात ही नवीन तरतूद आणलेली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस कोर्टाला पोलीस अधीक्षक किंवा पोलीस आयुक्त म्हणजेच SP किंवा CP या लेवलचे अधिकारी ज्यावेळेस कोर्टाला अर्ज करतील आणि त्या अर्जामध्ये असं म्हणतील की सदरचा आरोपी हा फरार आहे, तो ॲब्स्कॉन्ड आहे, तसेच सदरच्या आरोपीला हे आम्ही प्रोक्लेम घोषित केलेले आहे, कोर्टाने प्रोक्लेम घोषित केलेले आहे आणि असा आरोपी हा एका विशिष्ट देशामध्ये आहे किंवा अशा आरोपीची प्रॉपर्टी किंवा मालमत्ता ही एका विशिष्ट देशामध्ये आहे, सदरची प्रॉपर्टी त्याची मालमत्ता ही अटॅच करावी, जप्त करावी, तसेच अशा आरोपीची ओळख पटवावी किंवा अशा आरोपीची ओळख सांगणे किंवा निष्पन्न करणे गरजेचे आहे. ज्यावेळेस अशा प्रकारचा अर्ज केला जाईल त्यावेळेस कोर्ट मे शब्द वापरलेला आहे, त्यावेळेस म्हणजे कोर्ट सदर अर्जाचा व कायदेशीर तरतुदींचा विचार करून अशा प्रकारचा अर्ज माननीय न्यायालय हे मान्य करू शकतं व जे कॉन्ट्रॅक्टिंग स्टेट आहेत म्हणजेच की अशा देशांसोबत आपल्या देशाच्या व त्या देशाच्या संदर्भात एखादा ॲग्रीमेंट झालेली असेल, एखादी ट्रीटी झालेली असेल, अशा ट्रीटीमध्ये एखादा आरोपी ताब्यात देणे किंवा एखाद्या आरोपीची मालमत्ता जप्त करणे किंवा एखाद्या आरोपीची ओळख स्पष्ट करून त्याला आपल्या ताब्यात देणे, अशा प्रकारचं ॲग्रीमेंट जे झालेले आहे अशा प्रकारच्या देशातील न्यायालयाला तसेच अशा प्रकारच्या देशातील अथॉरिटीला सदरचे माननीय न्यायालय हे कलम 86 प्रमाणे आदेश देऊ शकेल, रिक्वेस्ट करू शकेल की अशा आरोपीची ओळख पटवून तो आरोपी आमच्या ताब्यात द्यावा. त्या आरोपीची न्यायालयीन प्रक्रिया पार पाडण्यासाठी अत्यंत आवश्यकता आहे, हजर राहणे खूप आवश्यकता आहे. किंवा अशा फरार आरोपीची मालमत्ता प्रॉपर्टी ही आपल्या देशामध्ये या या ठिकाणी आहे तरी अशा फरार आरोपीची प्रॉपर्टी मालमत्ता ही न्यायालयीन कामकाजानिमित्त किंवा कामकाजकामी अशा फरार आरोपीची मालमत्ता ही जप्त करावी म्हणून माननीय न्यायालय अशा प्रकारचे आदेश संबंधित जे कॉन्ट्रॅक्टिंग स्टेट आहेत, ज्या देशांसोबत ट्रीटी आहे आपली, अशा देशांना रिक्वेस्ट करू शकेल, आदेश देऊ शकेल. तसेच BNSSमधील चॅप्टर 8मध्ये जी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे माननीय न्यायालय जप्ती व एखाद्या आरोपीला ताब्यात मिळवण्याची प्रक्रिया जी सांगितलेली आहे त्याप्रमाणे माननीय न्यायालय पुढे प्रोसीड होऊ शकेल. तर मित्रांनो, कलम 86, Identification and attachment of property of proclaimed person, म्हणजेच की एखाद्या फरार आरोपीला ताबा मिळवणे किंवा फरार आरोपीची इतर देशात असलेली प्रॉपर्टी, मालमत्ता ही जप्त करणे, अटॅच करणे, ताब्यात घेणे या प्रकारची कारवाई या सेक्शनमध्ये 86मध्ये सांगितलेली आहे. परंतु मित्रांनो, अशा प्रकारचा अर्ज हा केवळ SP आणि CP लेवलच्या अधिकाऱ्यांनीच कोर्टासमोर केल्यानंतर कोर्ट याबाबत संबंधित कॉन्ट्रॅक्टिंग स्टेट जे आहेत, संबंधित देशांसोबत, ज्या देशासोबत आपली ट्रीटी आहे अशा देशातील न्यायालयाला तसेच अशा देशातील एखाद्या अथॉरिटीला माननीय न्यायालय हे रिक्वेस्ट करू शकेल, याबाबतचा आरोपी ताब्यात द्यावा, तसेच याबाबतची आरोपीनं जी तुमच्या देशात मालमत्ता कमवलेली आहे ती जप्त करावी म्हणून अशा प्रकारचा आदेश माननीय न्यायालय करू शकेल. तर मित्रांनो, थोडक्यात आज आपण कलम 86 BNSS पाहिले. जर ही माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करावे, लाईक करावे. सबस्क्राईब केल्याने कायद्याबाबतच्या वेगवेगळ्या माहिती आपल्यापर्यंत पोहोचतील, तसेच विविध प्रकारची माहिती देखील आपल्याला मिळेल. तरी मित्रांनो, सदरचे चॅनेल हे सबस्क्राईब करावे. धन्यवाद.